12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम द्वादश ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाची नगरीचं सध्या राज्यात वेगळ्याच कारणानं नाव घेतलं जात आहे. परळीची दहशत, परळीकरांचा मुळशी पॅटर्न, संगीत दिघोळे, काकासाहेब गर्जे, किशोर फड ते Mahadev Munde अशा अनेक हत्या घडवून आणणारं किंवा हत्या पचवणारं शहर म्हणून परळीची एक दुर्दैवी ओळख सध्या समोर येते आहे. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. परळीचा मुळशी पॅटर्न काय आहे ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येचा मास्टरमाइंड निघाला तो Walmik Karad, परळीचा वाल्मिक अण्णा. या वाल्मिक अण्णाला जेव्हा अटक झाली किंवा तो जेव्हा सरेंडर झाला त्यानंतर त्यांच्या दहशतीचे एक ना हजार किस्से समोर येऊ लागले. इतक्या दिवस म्हणजे गेले 10-20 वर्ष परळीकर तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत होते, दहशतीखाली जगत होते. Walmik Karad अँड गँगच्या गुंडगिरीला, झुंडशाहीला ते बळी पडले होते. मात्र आता तेच परळीकर एक वेगवेगळे किस्से सांगत कशा पद्धतीनं या सगळ्या गँगस्टरकडून परळीकरांना त्रास दिला जात होता हे उघडपणे बोलू लागलेले आहेत. संगीत दिघोळे नावाच्या एका तरुणाची साधारणपणे 2000 ते 2002च्या दरम्यान अतिशय निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली. ओबीसी नेते प्राध्यापक TP Munde यांचे जावई असलेले संगीत दिघोळे यांचा किशोर फड नावाच्या तरुणानं मुर्दा पाडला आणि तो काही तिथल्या लोकल लोकांच्या सांगण्यावरून पाडला अशी चर्चा सुरू झाली आणि किशोर फडला अटक झाली. किशोर फड जेलमधून जेव्हा बाहेर आला त्यानंतर अवघ्या वर्ष 2 वर्षातच 2007-8च्या दरम्यान त्याचा देखील खेळ खलास करण्यात आला. मॉर्निंग वॉकला निघालेल्या किशोर फडवर अज्ञात गुंडांनी हल्ला केला आणि त्यामध्ये त्याचा जीव घेतला. आणि हे सगळं प्रकरण सुरू असतानाच काकासाहेब गर्जे नावाच्या एका तरुणाची देखील निर्घृण हत्या करण्यात आली. अगदी 2-2.5 वर्षापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी बापू आंधळे नावाच्या एका व्यक्तीचा, सरपंच असलेल्या व्यक्तीचा परळी शहरामध्ये निर्घृण पद्धतीनं गोळ्या घालून खून करण्यात आला आणि त्यानंतर महादेव मुंडेची निर्मम पद्धतीनं हत्या करण्यात आली. महादेव मुंडेच्या अंगावर 16 ते 20 वार होते आणि ते देखील अतिशय जबरी असे वार होते, जवळपास 4 ते 5 इंचाचे वार होते.
त्याला तडफवून तडफवून मारण्यात आलं, त्याच्या शरीराचे हाल हाल करण्यात आले. आणि सगळ्यात धक्कादायक की एका युवा नेत्यानं, बाळा बांगर नावाच्या युवा नेत्यानं, जो Walmik Karad याचा सहकारी होता, त्यानं जे सांगितलेले ते अतिशय धक्कादायक आहे की या महादेव मुंडेचं मांस, त्याचं एक हाड आणि त्याचं रक्त हे नमुन्यादाखल किंवा खात्रीसाठी म्हणून वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर ठेवण्यात आलं होतं. लक्षात आलं तुमच्या की परळी का बदनाम होते आहे? म्हणजे हा परळी तालुका किंवा परळी विधानसभा मतदारसंघ तो काही गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्वादश पंचम ज्योतिर्लिंग असलेलं प्रभू वैद्यनाथाचं हे एक ठिकाण आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातली 2 ते 3 नंबरची वीज तयार होते. म्हणजे कोळशापासून वीज निर्मितीचे जे काही प्रकल्प आहेत त्यात हा प्रकल्प देखील सगळ्यात मोठा आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण की हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा म्हणून ओळखला जातो. अलीकडच्या काळात पंकजा मुंडे असतील किंवा Dhananjay Mundhe यांच्यामुळं या मतदारसंघाला ओळखलं जाऊ लागले, पण गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणाची सुरुवात ही परळीपासून झाली आणि त्यांनी तिथून ते दिल्लीपर्यंत धडक मारली. असं अगदी चांगलं वर्णन ज्या परळीचं केलं जायचं त्याच परळीच्या नशिबी आज मात्र बदनामी आली. परळीतली गुंडागिरी वाढली, परळीतली दहशत वाढली, परळीमध्ये सर्वसामान्य माणसाला जगणं मुश्किल झालंय. अशी चर्चा आता केवळ परळी किंवा बीड जिल्ह्याचेच नागरिक नाही तर लातूर, धाराशिव, संभाजीनगर, थेट पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये देखील हीच चर्चा सुरू आहे. त्याला कारणीभूत आहेत ते Walmik Karad किंवा बबन गीते सारखे गुंडपुंड. या लोकांनी आपल्या टोळ्या पाळल्या. या टोळ्यांच्या माध्यमातून मग औष्णिक विद्युत केंद्र असेल, तिथलं भंगारचं टेंडर घ्यायचं किंवा तिथलं राख वाहतुकीचं टेंडर घ्यायचं किंवा सिमेंट प्रोडक्शन कंपनीचं टेंडर घ्यायचं, तिथले रस्ते बनवण्याचं टेंडर घ्यायचं, नाल्या बनवण्याचं टेंडर घ्यायचं आणि सगळा पैसा आपल्या घशात घालायचा आणि त्या माध्यमातून एक मोठी सिंडिकेट तयार करायचं, एक मोठी गँग पोसायची आणि ज्याचा पाहिजे त्याचा दिवसाढवळ्या जीव घ्यायचा. आमच्या सोबत असाल तर सुरक्षित राहाल, आमच्या विरोधात जाल तर आम्ही तुम्हाला या पृथ्वीवर जिवंत राहू देणार नाही. परळीमध्ये तुमचा मुर्दा पाडला जाईल आणि तुम्हाला गाडलं जाईल. अशाच पद्धतीनं Walmik Karad अँड गँगचा कारभार सुरू होता आणि या कारभाराला वेसण घालणं कुणालाच शक्य नव्हतं, कारण पोलीस प्रशासन असो, महसूल प्रशासन असो किंवा इतर कुठलंही डिपार्टमेंट असो, इथला अगदी IAS IPS पासून ते शिपायापर्यंतचा प्रत्येक माणूस कमरेपासून वाकून या Walmik Karad उर्फ वाल्मिकांना समोर नतमस्तक होत होता. आणि त्यामुळेच त्याची जी गुंडगिरी होती, त्याचा जो दहशत होती ती प्रचंड वाढली होती. त्यातूनच संतोष देशमुख सारख्या एका सरपंचाची हत्या घडली आणि त्यानंतर परळीमध्ये जे काही कुटाणे सुरू आहेत, जे काही धंदे सुरू आहेत, जो काही 2 नंबरचा सगळा नंगा नाच सुरू आहे, हे जनतेसमोर यायला लागलं. म्हणजे संगीत दिघोळे याचा खून झाल्यानंतर जर का तपास यंत्रणेने आणि तत्कालीन लोकप्रतिनिधींनी किंवा तेव्हाच्या पुढाऱ्यांनी जर का एकत्रित येऊन या दहशतीचा बिमोड करण्याचं ठरवलं असतं तर आज वाल्मिक सारखे गँगस्टर हे पोसले गेले नसते आणि संतोष देशमुख, महादेव मुंडे यांच्यासारख्या गोरगरिबांचा जीव गेला नसता. महादेव मुंडे या व्यक्तीचा जो शवविच्छेदन अहवाल आलेला आहे तो वाचल्यानंतर अंगावर काटा येतो. त्याच्या मृतदेहाचे फोटो पाहिल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कपाळाला हात लावला आणि ते इमोशनल झाले होते. किती दहशत असावी, किती क्रूरपणा असावा, एखाद्या व्यक्तीचा मृतदेहाचे तुकडे करावेत आणि ते तुकडे आपल्या टेबलवर आणून ठेवावेत किंवा त्याचा हाड आणून ठेवावं, त्याचं रक्त नमुन्यादाखल आणावं. अशा पद्धतीनं यापूर्वी अगदी राजे रजवाड्यांच्या काळात किंवा राक्षस युगात देखील अशा पद्धतीनं कोणी कारभार केल्याचं ऐकिवात नाहीये. हे सगळं केलं ते Walmik Karad आणि गोट्या गीते किंवा त्यांच्या सगळ्या गँगनी. आणि ही गँग कुणाच्या जीवावर होती किंवा या गँगला जो काही सपोर्ट होता तो पैशाचा सपोर्ट होता आणि त्यामुळेच यांचा माज अति वाढला होता. म्हणजे मध्यंतरी साधारणपणे 2-3 वर्षापूर्वी मुळशी पॅटर्न नावाचा एक चित्रपट आला होता, ज्या चित्रपटामध्ये जे काही पुण्याच्या आसपासचे गुंठा मंत्री आहेत त्या गुंठा मंत्र्यांची एकंदर कर्मकहाणी, तिथल्या शेतकरी कशा पद्धतीनं लुबाडला गेला, कशा पद्धतीनं देशोधडीला लावला गेला आणि त्यांची मुलं बाळ कशा पद्धतीनं गुंडपुंड झाली, त्यांच्या मुलांनी कशा पद्धतीनं दहशतीकडे वळण्याचा निर्णय घेतला, 2 नंबरचे धंदे करण्याचा निर्णय घेतला, याचं वास्तव चित्र उभा करण्याचा प्रयत्न केला होता. मुळशी पॅटर्नचा फटका किंवा मुळशी पॅटर्नची ओळख ही पुण्याला किंवा पुणे जिल्ह्याला आहे, मात्र आता परळी पॅटर्नची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्राला झालेली आहे. महिन्याला किमान 500 ते 1000 कोटी रुपये ज्या राखेच्या वाहतुकीमधून किंवा भंगारच्या टेंडरमधून मिळवले जात असतील त्या शहरामध्ये रस्त्याने चालणाऱ्या मुलीबाळी असोत किंवा शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असोत अथवा महिला असोत, या देखील सुरक्षित नव्हत्या. हे आता लपून राहिलेलं नाही. म्हणजे तिथले जे कोणी लोकप्रतिनिधी होते ना त्यांनी यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला असेल, पण त्यांच्या दुर्लक्षितपणामुळं त्यांचे जे कार्यकर्ते पोचले गेले किंवा त्यांचे जे गुंड पोचले गेले ना, त्यांची दहशतच एवढी होती की कुणीही समोर येऊन जबाब द्यायला तयार नव्हता. महादेव मुंडेचं प्रकरण घडल्यानंतर तत्कालीन जे कोणी पोलीस निरीक्षक होते रवी सानप यांच्यावर देखील आता संशयाची सुई आहे. त्यांनी तपासाची चक्र जर का व्यवस्थित हँडल केली असती किंवा व्यवस्थित दिशेनं तपास नेला असता तर निश्चितपणे ज्ञानेश्वरी मुंडे यांना 18-20 महिने न्यायासाठी झगडावं लागलं नसतं. आज महादेव मुंडेच्या किंवा संतोष देशमुखांच्या प्रकरणानंतर परळीमधल्या दहशतीवर चर्चा सुरू झाली आहे. पण परळीची ही दहशत जर का संपवायची असेल किंवा परळीत आत्तापर्यंत काय काय घडलंय आणि त्यामध्ये कुणाकुणाचा सहभाग होता हे जर का शोधायचं असेल तर गृह विभागाला संगीत दिघोळे, काकासाहेब गर्जे, Kishor Phad, बापू आंधळे, महादेव मुंडे अशी कडी जोडावी लागेल. त्यामध्ये काही महिला मुली देखील आहेत ज्या देखील परळीमधून गायब झाल्या किंवा त्यांच्या कुटुंबियांना आत्महत्येची वेळ आली. या सगळ्या गोष्टीचा तपास करावा लागेल आणि या सगळ्या गोष्टीनंतर जो कोणी मास्टर माइंड असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी लागेल. तर आणि तरच परळीची दहशत कमी होऊन परळी पुन्हा एकदा व्यवस्थित ट्रॅकवर यायला सुरुवात होईल. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.